तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय भरती लिपिक पदासाठी कम्प्युटर हे दहा मार्कासाठी आहे आणि आजचा हा व्हिडिओ आहे कम्प्युटरशी संबंधित. कम्प्युटरचे टॉप फिफ्टी क्वेश्चन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, जे की होणाऱ्या मु मुंबई उच्च न्यायालय भरतीसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तसेच जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका, रेल्वे भरती असेल, महावितरण, महाट्रान्सको, महाजनकोच्या ज्या अकाउंट असिस्टंटच्या जागा निघतात त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या भरतीसाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे आताच हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, कम्प्युटरचे जनक कोणाला म्हटले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चार्ल्स बेबेज. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ओरॅकल. विंडोज, लिनक्स, डॉस ह्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटरमध्ये वापरला जाणारा माऊस कोणी विकसित केला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डगलस एंजलबर्ग. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटर माऊसचा उपयोग कशासाठी केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, all of these, drawings, creating lines, selecting option. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटर माऊस कशाचा एक महत्त्वाचा भाग आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हार्डवेअर. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटरमधील टास्कबारचा वापर कशासाठी केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, all of this, start a program, navigation program, switching between program. पुढचा प्रश्न आहे, इनियाक, इडीव्हॅक, युनिव्हॅक हे कम्प्युटर कोणत्या जनरेशनशी संबंधित आहेत? तर हे कम्प्युटर संबंधित आहेत फर्स्ट जनरेशनशी, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटरमध्ये डिलीट केलेल्या फाईल्स कुठे स्टोअर होतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रिसायकल बिन. पुढचा प्रश्न, अबॅकसचा शोध कोणत्या देशात लागला? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चीन.
पुढचा प्रश्न, कॉम्प्युटरवर काम करण्यासाठी काय आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऑपरेटिंग सिस्टीम. पुढचा प्रश्न आहे, कॉम्प्युटरमध्ये युजर अकाउंटचे नाव बदलण्यासाठी कशाचा वापर करतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कंट्रोल पॅनल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कीबोर्ड सर्वाधिक लोकप्रिय आहे? तर सर्वाधिक लोकप्रिय कीबोर्ड आहे क्वार्टी कीबोर्ड, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइसचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, all of this, scanner, keyboard, pointing device. पुढचा प्रश्न, I C कोणत्या जनरेशनच्या कम्प्युटरशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, थर्ड जनरेशन. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइसचे उदाहरण नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्पीकर. स्पीकर हे आउटपुट डिव्हाइसचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे, D V D D V डीचे डी व्ही डीचे पूर्ण रूप काय खालीलपैकी काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, डिजिटल व्हर्साटाईल डिस्क. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डिजिटल व्हर्साटाईल डिस्क. पुढचा प्रश्न आहे, एका डी व्ही डीची स्टोरेज कॅपॅसिटी किती असते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात पॉईंट चार पॉईंट सात जी बी. पुढचा प्रश्न आहे, सी डीचे विस्तारित रूप काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कॉम्पॅक्ट डिस्क. पुढचा प्रश्न, एका सी डीची स्टोरेज कॅपॅसिटी किती असते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सातशे एम बी. पुढचा प्रश्न आहे, मायक्रोप्रोसेसर कोणत्या जनरेशनच्या कम्प्युटरशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फोर्थ जनरेशन.
पुढचा प्रश्न आहे, डेटा आणि इन्स्ट्रक्शन कम्प्युटरमध्ये एंटर करण्यासाठी काय मदत करते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इनपुट डिव्हाइस. पुढचा प्रश्न, सी पी यूचे पूर्ण रूप खालीलपैकी काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. पुढचा प्रश्न, मुख्य मेमरीचे दोन प्रकार खालीलपैकी कोणते आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रॅम आणि रोम. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते एक रीड राईट मेमरीचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रॅम. पुढचा प्रश्न, कॉम्प्युटरमध्ये कॉपी करण्यासाठी कोणते शॉर्टकट की वापरले जाते? तर कॉपी करण्यासाठी शॉर्टकट की आहे shortcut key control plus C. पुढचा प्रश्न, कॉम्प्युटरमध्ये कॉपी केलेले टेक्स्ट पेस्ट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कंट्रोल प्लस व्ही. पुढचा प्रश्न आहे, कॉम्प्युटरमध्ये अंडू करण्यासाठी कोणती शॉर्टकट की आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कंट्रोल प्लस झेड. पुढचा प्रश्न आहे, कॉम्प्युटरमध्ये रिडू करण्यासाठी कोणती शॉर्टकट की आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कंट्रोल प्लस वाय. पुढचा प्रश्न आहे, कॉम्प्युटरवर काम करताना संपूर्ण एरिया कॉपी करण्यासाठी कोणती शॉर्टकट की आहे? योग्य उत्तर आहे क पर्याय क्रमांक एक, कंट्रोल प्लस ए. पुढचा प्रश्न, फाइंड डायलॉग बॉक्स ओपन करण्यासाठी कोणती शॉर्टकट की आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कंट्रोल प्लस एफ. पुढचा प्रश्न आहे, इंटिग्रेटेड सर्किटचा शोध कोणी लावला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जॅक किल्बी.
पुढचा प्रश्न, बँक, रेल्वे, एअरलाइन्समध्ये प्रामुख्यानं कोणते कॉम्प्युटर वापरले जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मेनफ्रेम कॉम्प्युटर. पुढचा प्रश्न, करंटली सिलेक्टेड ऑप्शन आणि टास्कला अव्हॉइड करण्यासाठी कोणती शॉर्टकट की आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एस्केप. पुढचा प्रश्न, डॉट मॅट्रिक्स प्रिंटर कशाचे एक उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इम्पॅक्ट. इम्पॅक्ट प्रिंटरचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न आहे, टच स्क्रीन कशाचे एक उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, इनपुट आणि आउटपुट दोन्हीचे उदाहरण आहे टच स्क्रीन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइसचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प्रिंटर आणि मॉनिटर. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटर कीबोर्डवर एकूण किती फंक्शन कीज असतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बारा फंक्शन कीज. पुढचा प्रश्न आहे, सेव्ह ॲज डायलॉग बॉक्स उघडण्यासाठी कोणती फंक्शन की वापरली जाते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एफ ट्वेल्व. पुढचा प्रश्न, एच टी टी पीचा फुल फॉर्म फुल फॉर्म काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. पुढचा प्रश्न आहे, एच टी एम एलचा फुल फॉर्म खालीलपैकी काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. पुढचा प्रश्न आहे, कम्प्युटरमध्ये ओ सी आरचा फुल फॉर्म काय आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्निशन. पुढचा प्रश्न, रोममध्ये स्टोअर केलेल्या केल्या जाणाऱ्या प्रोग्रामला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फर्मवेअर.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती ऑपरेटिंग सिस्टीम एकापेक्षा जास्त प्रोग्रामला सपोर्ट करत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डॉस. पुढचा प्रश्न, एक निब्बल किती बीट्स मिळून तयार होतं? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार बीट्स. पुढचा प्रश्न आहे, एम एस वर्डमध्ये जास्तीत जास्त किती पर्सेंटपर्यंत झूम करू शकतो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाचशे पर्सेंट. पुढचा प्रश्न, एम एस एक्सेलमध्ये जास्तीत जास्त किती पर्सेंटपर्यंत झूम करू शकतो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चारशे पर्सेंट. पुढचा प्रश्न आहे, एम एस पॉवर पॉईंटमध्ये जास्तीत जास्त किती पर्सेंटपर्यंत झूम करू शकतो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चारशे पर्सेंट. पुढचा प्रश्न, वन के बी किती बाईट्स वन के बीमध्ये किती बाईट्स असतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक हजार चोवीस बाईट्स. पुढचा प्रश्न, साधारणतः एका कीबोर्डमध्ये किती कीज असतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकशे चार. पुढचा प्रश्न, सेकंड जनरेशन कम्प्युटरमध्ये प्रोग्राम करण्यासाठी कोणत्या लँग्वेजचा वापर करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे पर्याय पर्याय क्रमांक दोन, असेंब्ली लँग्वेज. तर हे कम्प्युटरचे होते महत्त्वाचे पन्नास प्रश्न. आणखी यावर व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आता सेव्ह करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.